Pune Lok Sabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीनं रवींद्र धंगेकरांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर आबा बागुल प्रचंड नाराज झाले. मात्र त्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी आम्ही आबा बागुल यांची समजूत काढू असं सांगितलं, परंतु ते निष् प्रयत्न निष्फळ झाले निष्फळ ठरताना दिसत आहेत. कारण आज आबा बागुल यांनी नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि सगळ्यांनाच धक्का दिला. आबा बागुल हे काँग्रेसचे निष्ठावंत नेते समजले जातात, मात्र आज त्यांनी फडणवीस यांची भेट घेतल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. सध्या पुण्यामध्ये महायुतीला विज विजय हवा आहे आणि त्यासाठी ते अनेक मातब्बर नेत्यांची भेटीगाठी घेत आहे. तसेच वरिष्ठ स्तरावरून भाजप नेतृत्वाशी संवाद साधत आणि भाजप नेतृत्वाकडून संवाद साधून घेत या नेत्यांची नाराजी कमी केली जात आहे. त्याच दृष्टीने विरोधातील काही नेत्यांनाही गळाला लावण्याचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आबा बागुल यांच्याकडे पाहिले जात आहे. आज आबा बागुल यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या ठिकाणी काय चर्चा झाली याची माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही. मात्र आबा बागुल यांनी आबा बागुल यांनी भेट घेतल्याने नक्कीच याचे परिणाम काँग्रेसवरती होतील.